मतदान नोंदणी अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, माजी नगरसेवक गिरीश जोशी यांचे प्रतिक्रियेद्वारे नागरिकांना विनंती. अकोला शहरातील जवळपास 20,000पेक्षा जास्त नागरिक मतदानापासून वंचित राहिले होते. त्या नागरिकांनी आपले नाव आपल्या परिसरातील भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी, माजी नगरसेवक यांच्याशी संपर्क करून नाव नोंदणी करावी. आपल्या परिसरात नवीन लग्न झालेल्यांनीही नाव नोंदणीसाठी पुढाकार घेऊन आगामी विधानसभेमध्ये योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी 25 जुलैपर्यंत सुरू असणाऱ्या या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घेऊन आगामी विधानसभामध्ये योग्य लोकप्रतिनिधी, जनतेशी थेट संपर्क साधणारा प्रतिनिधी निवडण्यासाठी मतदान नोंदणी अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा, अशी नम्र विनंती माजी नगरसेवक तथा भाजपा प्रसिद्धी प्रमुख गिरीश जोशी यांनी 10 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता आपल्या प्रतिक्रियाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी गिरीश जोशी, भाजपा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, माजी नगरसेवक. समस्त अकोलेकरांना आणि अकोला जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांना नम्र विनंती करू इच्छितो की मतदान हा लोकशाहीतला महत्त्वाचा आयुध आहे. मतदार हा राजा बदलण्याची क्षमता असणारा हक्क आहे. या हक्काला कायम ठेवण्यासाठी अकोला लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका सुरू असताना अनेक नागरिकांचे मतं नव्हते, ती बोंब सगळ्या जिल्ह्याभर ओरडल्या गेली. विशेषतः पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांची गैरसोय झाली. मी समस्त नागरिकांना विनंती करतो की भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार, निवडणूक आयोगाने एक अभियान सुरू केला, ज्या मतदारांचं नाव मतदार यादीमध्ये नाही त्या मतदारांचं नाव समाविष्ट करण्यासाठी ऑनलाईन सुद्धा आपण मतदार नोंदणी करू शकता. आपल्या घरातला मतदार कार्डातला नंबर, भाग क्रमांक घेऊन किंवा भारतीय जनता पक्षाचा त्या भागातील कार्यकर्ता, सामाजिक क्षेत्रातला कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याशी संपर्क साधून त्या भागातील ज्या मतदान केंद्र आहे, त्या मतदान केंद्रावर व्हिडिओ निवडणूक अधिकारी उपस्थित राहणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण 25 जुलैपर्यंत या अभियानामध्ये सक्रिय आपलं नाव नोंदवू शकता आणि आगामी विधानसभेमध्ये आपला मताचा हक्क बजावू शकता. महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावू शकता. आपण जागरूक होऊनपणे सगळ्या नागरिकांचं, जसं राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे तसं सगळ्या नागरिकांचं कर्तव्य आहे की मतदान हा 100% झाला पाहिजे. लोकशाहीतील महत्त्वाचा हा आयुध आहे. याचा वापर करण्यासाठी मतदान नोंदणीमध्ये सक्रिय सहभाग घ्या. अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी मतदान नोंदणी केंद्र सुरू केले आहे, त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम, भारत माता की जय.